नमस्कार. आता मुक्ता आणि सागर सावनीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणण्यासाठी सज्ज झालेले आहेत. सागर म्हणतो, काही झालं तरी चालेल, पण त्या नालायक बाईचा खरा चेहरा आपण सर्वांसमोर आणायचा आणि तिला तिच्या पापाची शिक्षा द्यायची मुक्ता. तेव्हा मुक्ता म्हणते, हो सागर. त्यानंतर मुक्ता ही सर्वांसमोर सागर आणि मुक्ता नाटक करत बोलतात. मुक्ता म्हणते, सागर, पोलीस स्टेशनमधून फोन आला होता. तेव्हा सागर म्हणतो, काय म्हणत होते? तेव्हा मुक्ता म्हणते, अभिषेकला थर्ड डिग्री देताच अभिषेक त्याच्यासोबत जो कोण साथीदार होता ना त्याचं नाव सांगायला तो तयार झाला आहे. तो आता तोंड उघडायला तयार झाला आहे. ते ऐकून सावनीला धक्काच बसतो. सावनी मनात म्हणते, मूर्ख आहे का अभिषेक? माझं नाव घेतलं ना तर वाट लागेल, मला पण खडी फोडायला जावं लागेल त्याच्यासोबत. नाही, मला काही करून अभिषेकला जाऊन भेटावंच लागेल. नंतर सागर मुक्ता बोलत असतात. मुक्ता सागरला म्हणते, आता आपण असं ठिणगी टाकली आहे ना, मग ही सावनी काही ना काही हालचाल करणारच आणि ती आपल्या जाळ्यात बरोबर अडकणार. त्यानंतर सागर मुक्ता गाडीत असतात आणि सावनी ही रिक्षातून पोलीस स्टेशनला जायला निघालेली असते. सागर मुक्ता तिच्या रिक्षाचा पाठलाग करतात. ते गाडीतूनच सर्व गंमत बघत असतात. त्यानंतर सावनी ही रिक्षातून उतरते आणि धावत पोलीस स्टेशनला जाते. तिच्या मागोमाग मुक्ता आणि सागर देखील येतात. सावनी ही तिथे सेटिंग लावण्याचा प्रयत्न करत असते. सावनीचं नाव कुठेही येऊ नये म्हणून सावनीचा हा सगळा खटाटोप चाललेला असतो आणि सावनी आता अभिषेकला जाऊन भेटणार आहे आणि त्याला तिचं नाव कुठेही घेऊ नकोस असं सांगणार आहे. आणि तेव्हा सागर मुक्ता तिला रंगेहात पकडणार आहेत आणि तिचा व्हिडिओ करून घरच्या सगळ्यांना दाखवणार आहेत. जेव्हा घरच्या सगळ्यांना कळेल की अभिषेकची मदत ही सावनीने केली होती, तेव्हा इंद्रा काय करेल? इंद्रा तर सावनीचा कोयत्याने मानस उडवून टाकेल. कोमलच्या आयुष्याशी खेळणाऱ्या सावनीचा सागर मुक्ता चांगलाच गेम करणार, यात काही शंका नाही. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.